नमस्कार यूट्यूब मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? चला तर आज आपण तोडूया किचन गार्डन मधल्या भाज्या. चला.
हे बघा, बाबा तोडत आहे भेंडी. बा बाबांचीच चांगली देखभाल असते या किचन गार्डनला, म्हणून त्यांना खूप आनंद होत आहे भेंडी तोडताना. हे बघा, मस्त भेंडी आलेली आहे. हे आहे गवार, मिरची, छान फुलं वगैरे आलेत. येतील आता मिरच्या पण एक एक येतं. आता ही गवार, गवारला पण फुलं आलेत. इकडे चवळी, चवळी तोडून घेऊया. मस्त शेंगा आल्या चवळीच्या कोवड्या कोवड्या, छान भाजी लागते चवळीची. इकडे कारलीचा वेल, काकडी, एक हळदीचं रोपटं लागलेलं आहे. या मुगाच्या शेंगा, थोडं मूग टाकले तर मस्त आलेत मुगाच्या पण शेंगा. हाऊस म्हणून खायला थोडंसं मुगाच्या शेंगा. हे बघा, झेंडूचं फूल किती छान आले, मस्त मोठं फूल आलं झेंडूला. झेंडूचे झाडं पण खूप सारे लावलेले आहेत.
हिरवेगार आणि बिना खताच्या, बिना फवारणीच्या मस्त
पूर्ण आले की खूप छान दिसतील. हे बघा, ह्या भाज्या आपल्या तोडल्या. हे बघा, चवळी पण किती मस्त निघाली आणि भेंडी पण.
पौष्टिक भाज्या.
आपण पेरलेल्याचा आनंद वेगळाच असतो.
पहिल्यांदाच तोडल्या त्या भाज्या, भरपूर निघाल्यात.
हे बघा, मस्त भाज्या निघाल्यात भरपूर.
अजून आता निघतील आता भाज्या आपल्या.
आता बनवूया चांगलं मस्त भाजी, ताजी भाजी. ठेचाच टाकलाय, ठेचा, तिखट, मीठ, कांदा. जास्त मसाले नाही लागत या भाजीला. मस्त तेल, कांदा, मीठ याच्यावर परतून घेतलं तरी खूप छान लागते ही भाजी, चवीला चांगली लागते. म्हणजे लगेच तोडली आणि ताजी बनवली की खूप छान चव येते भाजीला. इथे जागा आहे म्हणून आपली लावतो भाजीपाला आम्ही. वांगी पण लावलेली आहेत, टमाटर. त्यानंतर आता ही पहिली सुरुवात झाली, येतात भाज्या. जर वाफेवर झाकून ठेवूया पाणी न टाकता. आता भेंडी बनवून घेऊया. भेंडीला पण हिरव्या मिरचीचा ठेचाच वापरलाय. ताजी भेंडी आहे तर लवकर शिजते भेंडी ही. चांगलं मस्त परतून घेतलं. एकीकडे चपात्या, या झाल्या आपल्या भाज्या. हा वेदचा नाश्ता, वेद चालला स्कूलमध्ये, भाजीपोळीचा नाश्ता करतो तो. हे मुलाच्या गाडीची केली पूजा. सर्व कुटुंब. आमच्या इथे ऋषीवाडी म्हणून गजानन महाराजाचं मंदिर आहे. आता कुठे जाऊन मंदिरात पहिल्यांदा गाडी घेऊन गेलो तर गजानन महाराजची मूर्ती आहे छान. खूप छान मंदिर आहे हे. खूप सारे देवांचं मस्त खूप छान वाटतं.
चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. खा आणि आनंदी राहा. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.